नाऊन म्हणजे नाम. नाम ही एक शब्दाची जात आहे. नाऊन म्हणजे काय, तर त्याची व्याख्या पाहूया. A noun is a word that function as the name of a person, place, thing, idea or a quality. म्हणजे नाम म्हणजे एखाद्या वस्तू, व्यक्ती, ठिकाण किंवा कल्पना याचे नाव. तर नाम हे एखाद्या वस्तूला दिलेलं नाव असतं, ते एखाद्या कर्त्यासारखं वाक्यामध्ये कार्य करत असतं. नाऊन म्हणजे नाम याची काही उदाहरणे खालीलप्रमाणे पाहूयात. पर्सन म्हणजे व्यक्ती, बॉय मुलगा, गर्ल मुलगी, मॅन माणूस, टीचर शिक्षक, प्लेयर खेळाडू, डॉक्टर वैद्य, गौरव. याप्रमाणे काही आपण नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीची नावे हे आपण पाहिलेले आहेत. हे सगळे व्यक्तीची नावे हे नाऊन म्हणजेच नाम असतात. अनेक वस्तूंच्या नावाला नाम असे म्हणतात. आता उदाहरणार्थ आपल्या अवतीभोवती ज्या वस्तू असतात त्याची जी नावे असतात त्याला नाम म्हणजे नाऊन असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ बुक, बुक हे एक नाम आहे. पेन हे सुद्धा एक नाम आहे. हाऊस हे सुद्धा एक नाम आहे. चेअर हे सुद्धा एक नाम आहे. तर वस्तूंच्या नावाला नाम असं म्हणजे नाऊन असे म्हणतात. आणखी काही वस्तूंची नावे म्हणजे नाम याची उदाहरणे पाहू. उदाहरणार्थ नोटबुक म्हणजे वही, C H A L K chalk Khadu, F A N fan पंखा, B E N C H बा बेंच म्हणजे बाक, C L O C K clock म्हणजे घड्याळ, L O C K lock म्हणजे कुलूप, बी ए जी बॅग म्हणजे पिशवी, P I double L O W pillow म्हणजे उशी, D O double L doll म्हणजे बाहुली, के ई वाय की म्हणजे चावी, हॅमर म्हणजे हातोडा, व्हील म्हणजे चाक. ही काही वस्तूंची नावे आहेत ज्याला नाऊन म्हणजे नाम. आणि नाम म्हणजे एखाद्या प्राणी किंवा पक्षी यांची जी नावं असतात त्यालासुद्धा नाम म्हणजे नाऊन असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याकडे विविध जे प्राणी आहेत किंवा पक्षी आहेत याची जी नावं आहेत त्याला नाम असं म्हणतात. उदाहरणार्थ dog, cat, rat, H O R S E horse, T I G E R tiger, B I R D bird, L I O N lion म्हणजे सिंह, Z E B R A zebra, M O N K E Y monkey म्हणजे माकड, D O N K E Y donkey, camel C A M E L camel, G O A T goat, R A double B I T rabbit म्हणजे ससा, ओ एक्स ऑक्स म्हणजे बैल, S H double E P sheep म्हणजे मेंढी. ही जी काही प्राणी किंवा पक्ष्यांची जी नावं आहेत ह्यालासुद्धा नाम असं म्हटलं जातं. नाम म्हणजे काय, तर एखादे प्राणी किंवा ठिकाण किंवा वस्तू किंवा कल्पना किंवा एखाद्या वस्तूच्या अंगी असणारे गुण याच्या नावास नाम असं म्हणतात.
नाम म्हणजे एखादे ठिकाण असेल, स्थळ असेल, त्याचे जे नाव असतं त्या ठिकाणाच्या नावाला सुद्धा नाम असं म्हटलं जातं. या ठिकाणी काही ठिकाणं दिलेली आहेत, या ठिकाणाची जी नावं आहेत त्यालासुद्धा आपण नाम म्हणजे नाऊन असं संबोधू शकतो. उदाहरणार्थ स्कूल म्हणजे शाळा हे नाव नाऊन आहे. होम म्हणजे घर, हिल म्हणजे टेकडी, मार्केट म्हणजे बाजार, सिटी म्हणजे शहर, रिव्हर म्हणजे नदी, गार्डन म्हणजे उद्यान, हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय, विलेज म्हणजे गाव, व्हॅली म्हणजे दरी, ग्राउंड म्हणजे मैदान, ऑफिस म्हणजे कार्यालय, फार्म म्हणजे शेत. ही जी सर्व जी ठिकाणं आहेत या ठिकाणाची नावं ही सुद्धा काय असतात, नाम म्हणून ओळखली जातात, त्याला नाम असं संबोधलं जातं.